अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, दोन हजार पंचवीस हे वर्ष सुरू झालेलं आहे आणि हिंदू धर्मानुसार नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत म्हणजे काय? सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीमध्ये ज्या दिवशी प्रवेश करतात त्या दिवसाला मकर संक्रांत म्हणून ओळखलं जातं. तर हा मकर संक्रांतीचा सण आपण इतक्या उत्साहानं साजरा करतो, त्याला खूप महत्त्व आहे. आणि या मकर संक्रांती दिवशी आपल्याला अशा काही गोष्टी करायच्या आहेत आणि अशा काही गोष्टी खरेदी करायच्या आहेत. सगळ्यात पहिल्यांदा या दिवशी आपल्याला लवकर उठून आपलं घर स्वच्छ झाडून काढून, उंबरा वगैरे स्वच्छ पुसून, अंगण स्वच्छ पुसून तुम्ही रांगोळी सडा करायचा आहे. त्यानंतर घरामधील <clears throat> जे लादी पुसतात त्या लादीच्या पाण्यामध्ये तुम्ही खडे मीठ, लिंबू, भीमसेन कापूर किंवा सा साधा कापूर, थोडंसं गोमूत्र आणि एक चिमूट हळद टाकून संपूर्ण घराची लादी फरशी जी आहे ती पुसून घ्यायची. त्यानंतर आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकून आपण आंघोळ करायची आहे. आणि मग <clears throat> तुम्ही तुमच्या आंघोळ झाल्यानंतर जी आपण बघा काय असतं बायकांना म्हणजे सवय सगळ्यांना बऱ्याच जणांना असते, आज आपण कुठेतरी बाहेर गेलो आणि ती कपडे काढून ठेवली, दुसऱ्या दिवशी अचानक आपण ती कपडे घालतो. असं करू नका, स्वच्छ धुतलेली कपडे घाला. आणि त्यानंतर एक तांब्याचा तांब्या पाणी भरून घ्या, त्यामध्ये पांढरे तीळ, हळद कुंकू, लाल फूल आणि अखंड तांदूळ टाका आणि सूर्याला अर्घ अर्पण करा. सूर्याला अर्घ्य अर्पण केल्यामुळे, जल अर्पण केल्यामुळे तुमच्या आयुष्यातली जी पितृदोष आहेत किंवा तुमच्या आयुष्यात ज्या नकारात्मकता आहेत त्या सगळ्या नक्की निघून जातात, सूर्यदेवतांचा आशीर्वाद मिळतो. त्यानंतर या दिवशी आपल्याला काही गोष्टी खरेदी करायच्या आहेत. कोणत्या? सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला झाडू खरेदी करायचे आहे, कारण प्रत्येकाला झाडू हा लागत असतो. आणि झाडू जरी तुमच्या घरामध्ये असेल तर जसं लक्ष्मीपूजनला तुम्ही केरसुनी झाडू जो आहे तो आणता, तसंच आता मकर संक्रांती दिवशीसुद्धा एक केरसुनी किंवा झाडू आणायचा. तो झाडू आणल्यानंतर त्या झाडूला कलाव्याचा दोरा बांधायचा, हळदी कुंकू लावायचं, पूजा करायची आणि तो ठेवायचा. जरी तुम्ही वापरला नाही तर चालेल, ज्यावेळेला तुमचा जुना झाडू खराब होईल त्यावेळेला हा नवीन झाडू तुम्ही वापरायला काढू शकता. त्यानंतर या दिवशी तुम्हाला पांढरे तीळ खरेदी करायचे, तांब्याचा तांब्या, तांब्याचा ग्लास किंवा तांब्याची वाटी किंवा तांब्याचा चमचा हे खरेदी करायचं आहे. त्यानंतर या दिवशी <clears throat> तुम्हाला तीळ गूळ जे आहेत ते खरेदी केल्यानंतर तुम्ही त्याचं तुम्ही म्हणजे जेवणामध्ये वापर करायचा आहे. या दिवशी जास्तीत जास्त देवांच्या सेवा करायच्या. बघा, स्वामी समर्थांचं सारामृतचं पुस्तक घ्या, गुरुचरित्रातला अठरावा अध्याय घ्या, चौदावा अध्यायाचं पुस्तक आणा, गुरुचरित्राची पोथी आणा, किंवा तुमच्याकडे विष्णू सहस्त्रनामावलीचं पुस्तक नसेल ती आणा, पितळे तांब्याची घंटी मिळाली तर आणा, तांब्याचे छोटे छोटे दिवे मिळत असतील तर ते आणा. म्हणजे अशा काही गोष्टी आहेत त्या तुम्ही या दिवशी खरेदी करायच्या आहेत. जास्तीत जास्त तुम्ही या दिवशी तिळाचं सेवन, तिळाच्या गोष्टी ज्या आहेत त्या खरेदी करा, तीळ खावा, तिळाचे <clears throat> म्हणजे दानसुद्धा तुम्ही ह्या दिवशी करू शकता. या दिवशी तुम्हाला जास्तीत जास्त घरामध्ये शांतता राखायची आहे, जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत. म्हणजे या दिवशी तुम्ही ज्या काय गोष्टी चांगल्या कराल त्याचं तुम्हाला नक्कीच फळ मिळेल. तुळस तुमच्या दारामध्ये नसेल, तुळस सुकलेली असेल तर तुळससुद्धा या दिवशी नक्की खरेदी करा. शमीचं झाड खरेदी करा, बेलाचं झाड खरेदी करा, ते तुमच्या पारस म्हणजे परसबागेमध्ये कुंडीमध्ये लावा किंवा तुमच्या जागेमध्ये मोकळी जागा घराच्या आसपास असेल तिथं लावा, ह्याचाच तुम्हाला नक्की फायदा होईल. जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला ह्या दिवशी चांगल्या गोष्टी करता येतील तेवढ्या जास्तीत जास्त गोष्टी करायच्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षा नवीन वर्षाच्या नवीन संक्रांतीच्या नवीन पहिल्या सणाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.